माणसाचं पोट कधीही पैशाने भरलेलं नाही आहे, तर ते भरलेलं आहे निसर्गाच्या देणगीने आणि शेतकऱ्याच्या कष्टाने, घामाने. घाम गाळून तयार केलेला माल तुम्हाला शेतकऱ्याचा समोर दिसतोय. एक एक घडा, द्राक्ष घडाची जी वजन आहे अर्धा किलो, पाऊण किलो, 1 किलोपर्यंत आहे आणि आता पूर्ण माल हा काढायला आलेला आहे. कितीही कलाकृती हाताने तयार केल्या तरीही निसर्गाची जी सुंदरता आहे ती आपल्याला या द्राक्ष रूपाने दिसते. एवढी सुंदरता आपल्याला नाही बघायला भेटणार, कारण की निसर्गाची देणगी आणि शेतकऱ्याच्या कष्टरूपामध्ये आपल्याला हा प्लॉट एवढा सुंदर बघायला मिळतो आहे. पण ज्यावेळेस हा माल बाजारात येतो त्यावेळेस एखाद्या पोस्टमुळं पूर्णच्या पूर्ण शेतकऱ्याच्या केलेल्या कष्टावर पूर्ण पाणी फिरले जातं. त्याचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवर आपण टाकलेलाच आहे, तो नक्कीच बघा. आणि आपण जर हे चॅनल नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपली शेती आपली प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जे शेतकऱ्यांना शक्य होतील शेतकऱ्याची संलग्न आणि गरजेचे विषय आपण यातून मांडत असतो. हा प्लॉट कडवंची येथील श्री कृष्णा बापू क्षीरसागर यांचा आहे. त्यांनी फार चांगल्या प्रकारे आपला प्लॉट चांगला आणलेला आहे. आणि सध्या 10 सेकंदाचा एका मार्केटमध्ये व्हिडिओ चुकीचा पसरला आणि द्राक्षाचे भाव खाली आले, तर सोशल मीडियावरती पोस्ट करत असताना आपण शेतकरी किती मेहनतीने पीक आणतो आणि त्यामध्ये किती त्याचे स्वप्न दडलेले असतात याचा विचार करून आपण सोशल मीडियावरती चुकीचा मेसेज हा पसरवला पाहिजे. धन्यवाद.